नमस्कार, आज आपण चर्चा करणार आहोत केपलरच्या तीन नियमांबद्दल. केपलरच्या तीन नियमांची चर्चा करण्याच्या अगोदर आपण काही हिस्ट्री पाहू. त्या हिस्ट्रीमध्ये आपल्याला असं दिसतं, फोर्टीन सेंचुरीच्या नंतर फिफ्टीन सेंचुरीच्या दरम्यान एक सायंटिस्ट जन्माला आले, त्यांचं नाव होतं निकोलस कोपर्निकस. यांनी एक पुस्तक लिहिलं आणि त्या पुस्तकात असं सांगितलं की या जगाचं सेंटर सूर्य आहे. याच्या अगोदर अशी मा-, धारणा होती की या जगाचं जे सेंटर आहे ते काय असावं, पृथ्वी असावं, आणि पृथ्वीभोवती इतर प्लॅनेट जे आहेत ते सर्कलमध्ये फिरवत, फिरत असावेत अशी एक धारणा होती. पण ही धारणा बदलायचं काम जर कोणी केलं असेल तर ब्राहे या वैज्ञानिकांनी. त्यांनी असं निरीक्षण केलं ग्रहांचं की त्याद्वारे त्याला असं आढळलं की हे प्लॅनेट जे आहे ते एका स्पेसिफिक अशा पोझिशनला दिसत होते. मग या ब्राहे यांच्या निरीक्षणाच्या आधारावर केपलर्सने तीन नियम दिले. केपलर्सने हे जे तीन नियम सांगितलेले आहेत ते कुणाच्या निरीक्षणावर आधारित आहे? ब्राहे या वैज्ञानिकाच्या, वैज्ञानिकाच्या निरीक्षणाच्या आधारावर आहे. त्यातला पहिला नियम जो त्यांनी दिला, केपलर्सला, केपलर्सने प्रश्न विचारला स्वतःलाच की ग्रह कसे फिरतात, तर त्याला आन्सर मिळालं ग्रह सर्कलमध्ये नाहीत फिरत तर इलिप्टिकल फिरतात. ओके, तर पहिल्यांदा समजून घेऊ इलिप्टिकल काय आहे. तर इलिप्टिकल म्हणजे काय किंवा इलिप्स म्हणजे काय, तर हे जे सेंटर आहे सर्कलचं, हे सेंटर आहे, एकच आहे. जर आपण या सर्कलला प्रेस केलं तर असा एक शेप तयार होतो, लंबवर्तुळाकार, म्हणजे कम्प्लिटली वर्तुळ नाही. याच्यामध्ये किती फोकाय झाले तयार, तर या सेंटर स्प्लिट झाल्यामुळे त्याचे दोन पॉईंट झाले आणि हा जो पॉईंट आहे त्याला आपण फोकाय म्हणतो आणि ह्या जो शेप आहे त्याला आपण इलिप्स म्हणतो. हा जो शेप आहे त्याला आपण इलिप्स म्हणतो. मग केपलर्सने काय केलं, याच्या आधारावर पहिला नियम सांगितला. काय नियम होता, ग्रहाची कक्षा कशी आहे तर लंबवर्तुळाकार आहे. सूर्य कुठं आहे तर एका फोकाईला आहे. म्हणून केपलर्सने पहिला नियम सांगितला, the orbit of planet, the orbit of planet is ellipse with sun at one foci. म्हणजे काय सांगितलं, ग्रहाची कक्षा लंबवर्तुळाकार असून सूर्य हा त्याच्या एका नाभीवर आहे. म्हणजे त्याने सिंपल प्रश्न स्वतःलाच विचारला, ग्रहाची कक्षा कशी आहे, तर त्याला आन्सर मिळालं लंबवर्तुळाकार आहे, गोल किंवा सर्क्युलर नाही. आणि सूर्य कुठं आहे तर सूर्य आहे त्याच्या एका फोकायला. फक्त दोन क्वेश्चन एकत्र करायचे, आपल्याला फर्स्ट लॉ मिळतोय. पहिला क्वेश्चन काय, ऑर्बिट कसं आहे तर इलिप्टिकल आहे, आणि सन कुठं आहे तर वन फोकायला आहे. आणि त्यालाच आपण काय म्हणतो, the orbit of planet is ellipse with sun at one foci. हा झाला केपलरचा पहिला नियम. त्यानंतर दुसरा नियम, दुसरा नियम जो होता तो होता रिलेटेड एरियाच्या. केपलरचा दुसरा नियम जो होता तो एरियाच्या रिलेटेड होता, म्हणजे आता हा नियम समजून घेऊ कसा होतो ते. आता आपण एक इलिप्स शेप घेतला, आपण असं मानू प्लॅनेट काय करतात, असे फिरतात, इलिप्टिकल ऑर्बिटमध्ये फिरतात आणि सन इथं आहे. आता ज्या वेळेस प्लॅनेट पासून सन दूर आहे त्यावेळेस फोर्स कमी असतो, सेंट्रिपिटल फोर्स कमी असतो, त्यामुळे प्लॅनेट स्लो मूव्ह होतात. या भागातून प्लॅनेट जे असतात किंवा कुठलाही प्लॅनेट असेल तो स्लो मूव्ह होतो आणि ज्यावेळेस तो या भागात येतो त्यावेळेस त्याचा डिस्टन्स कमी होतो, त्यामुळे फोर्स वाढतो सेंट्रिपिटल, त्यामुळे ते फास्ट मूव्ह व्हायला लागतं. ओके, तर काय होतं, या भागातून ज्यावेळेस प्लॅनेट मूव्ह होत असतात त्यावेळेस स्लो मूव्ह होतात, त्यामुळे इथं त्यांचं स्पीड स्लो असतं, पण जवळ आल्यानंतर त्यांचं स्पीड काय होतं, वाढतं. मग यातून आपल्याला असं लक्षात येतं, जर सपोज एक आपण एक इंटरवल घेऊ, टाइम इंटरवल स्पेसिफिक असा टाइम इंटरवल, सपोज आपण मानू की एक महिना आहे, की एक महिन्यामध्ये इथं स्लो फिरत असल्यामुळे हा काय करणार आहे, फक्त इथून आणि इथं जाईल, पण इथं फास्ट फिरत असल्यामुळं हा इथून कुठं जाईल, इथं जाईल. मग केपलर्सने सेकंड लॉ सांगितला. काय सांगितलं की जर आपण सूर्याला आणि प्लॅनेटला एका लाईनने जोडलं आणि एका स्पेसिफिक टाइम इंटरवल नंतर त्यांनी काहीतरी क्षेत्रफळ व्यापलं असेल, एरिया व्यापला असेल, हा जो एरिया आहे आणि इकडं ज्यावेळेस तो इथं होता त्यावेळेस इथला जो एरिया आहे म्हणजे हा एरिया आणि हा एरिया सेम आहे. आता याला सिंपल मध्ये कसं समजून घेऊ शकतो, आपलं एखादं शेत आहे ते असं असतं कुणाचं आणि कुणाचं क्षेत्र असं असतं. ओके, हे पण एक एकरच आहे आणि हे पण एक एकरच आहे, सेम तसंच आहे. हा केपलरचा लॉ काय सांगतोय, ज्यावेळेस प्लॅनेट हे सूर्यापासून दूर होते त्यावेळेस स्लो फिरत होते, पण त्यांची लाईन जर जॉईन केली आणि एक स्पेसिफिक टाइम इंटरवल जर आपण मध्ये जर आपण हे एरिया पाहिला तर हा एरिया आणि इकडचा एरिया कसा आहे, सेम आहे. असं का झालेलं आहे, तर इथं प्लॅनेट स्लो मूव्ह झालेले आहेत पण डिस्टन्स काय झालेलं आहे, वाढलेलं आहे. इथं प्लॅनेट फास्ट मूव्ह झालेला आहे पण डिस्टन्स काय झालेला आहे, कमी झालेला आहे. त्यामुळे हा एरिया आणि हा एरिया कसा आहे, सेम आहे. मग सेकंड लॉचं स्टेटमेंट काय, the line joining. आता आपण लक्षात कसं ठेवू शकतो किंवा काय केलेलं आहे, एक लाईन जॉईन केली, the line joining planet and sun sweep equal area. हा एरिया आणि हा एरिया कसा आहे, सेम आहे, equal area, equal area and equal interval of time. आपण एकच महिना घेतला होता ना इथं, एक महिन्यामध्ये हा एरिया आणि हा एरिया कसा आहे, सेम आहे. तर आपण लिहिताना कसं लिहू शकतो, line joining planet and sun sweep equal area and equal interval of time. हा झाला केपलरचा सेकंड नियम. काय होता, कशाबद्दल होता, तर एरियाबद्दल होता. काय सांगत होता की दोन एरिया कसे असतात, सेम असतात, समान कालावधीमध्ये समान क्षेत्रफळ व्यापतात. हा होता सेकंड लॉ.
ओके, हा जो होता तो एरियाबद्दल होता. तिसरा जो लॉ आहे तो कशाबद्दल आहे, तर केपलर्सला असे वाटत होते जर दूरचे प्लॅनेट जे आहेत ते उशिरा पिरियड कंप्लीट करतात किंवा एक सर्कल कंप्लीट करतात अराउंड the सन, आणि जवळचे प्लॅनेट लवकर पिरियड कंप्लीट करतात. पिरियड म्हणजे काय, एखादं रोटेशन कंप्लीट करण्यासाठी लागलेला वेळ. पिरियड म्हणजे सिंपलमध्ये वेळ आहे. कशासाठी, एक रोटेशन कंप्लीट करण्यासाठी. फॉर एक्झाम्पल पृथ्वीला आपल्या एक रोटेशन कंप्लीट करण्यासाठी किती वेळ लागतो, तर तीनशे पासष्ट दिवस लागते पृथ्वी. पण मंगळ जर आपण पुढे गेलो तर तिला एक पॉईंट आठ वर्ष लागतात, म्हणजे जवळपास दोन वर्ष आपल्या दुप्पट लागतात, ऑलमोस्ट दुप्पट एवढ्या वेळ लागतो एक रोटेशन कंप्लीट करायला. याच्या निरीक्षण या निरीक्षणाच्या आधारे त्यांनी असं सांगितलं, जर त्यांच्यामधलं डिस्टन्स क्यूब टाइमने वाढलं, काय केलं, सूर्यामधलं आणि प्लॅनेटमधलं डिस्टन्स जर स्क्वेअर क्यूब टाइमने वाढलं तर त्यांचा पिरियडिक टाइम म्हणजे तिथं जाऊन पुन्हा तिथंच येण्याचा जो टाइम आहे तो स्क्वेअर टाइमने वाढतो. म्हणजे हा जो पिरियडचा स्क्वेअर आहे आणि हे डिस्टन्स आहे, दोन गोष्टी आहेत. हा पिरियड म्हणजे काय, तिथं जाऊन पुन्हा तिथंच येण्याचा कालावधी, आणि डिस्टन्स म्हणजे काय, डिस्टन्स म्हणजे काय, सूर्यापासून ते प्लॅनेट पर्यंत असणारं अंतर. मग त्यांनी एक स्टेटमेंट दिलं, काय दिलं, the square of period is directly proportional to distance from planet to sun, cube cube of distance from planet to sun, असं एक तिसरं स्टेटमेंट दिलं. हा हे काय सांगत होतं की जर प्लॅनेट पासून जसं जसं डिस्टन्स वाढत जाईल तसं तसं त्याचा पिरियडिक टाइम काय होत जाणार आहे, वाढत जाणार आहे. असा केपलरचा तिसरा नियम होता. तो कसा सांगता येईल आपल्याला, the square period of revolution around the sun directly proportional to cube of mean distance from planet to sun, असा तिसरा नियम आहे. तर तिसरा नियम काय आहे, the square of period of revolution directly proportional to cube of mean distance from planet to sun. इथं कोण असणार आहे, सन असणार आहे, आणि इथं असणार आहे प्लॅनेट. अशा प्रकारे तीन नियम केपलर्सने एक्सप्लेन केलेले आहेत. पहिला जो नियम होता तो कशाच्या रिलेटेड होता, तर ऑर्बिटच्या रिलेटेड होता. हा कसा लक्षात ठेवायचा किंवा कसा आहे, तर ग्रहाची कक्षा कशी आहे, तर आपण सांगणार इलिप्टिकल आहे. सूर्य कुठं आहे, एका पॉइंटला आहे, म्हणून काय लिहिलं आपण, the orbit of planet is elliptical and sun at one point. हा पहिला नियम आपला.
दुसरा नियम, line joining planet and sun sweep equal area and equal interval of time. म्हणजे हा एरिया आणि हा एरिया कसा आहे? सेम आहे, समान कालावधीत समान क्षेत्रफळ व्यापले. आणि तिसरा जो लॉ आहे तो कशाच्या रिलेटेड आहे? दुसरा एरियाच्या रिलेटेड आणि तिसरा रिलेटेड आहे पिरियड आणि डिस्टन्स. जर त्यांच्यामधलं डिस्टन्स वाढत गेलं तर त्यांचा पिरियडिक टाइम काय होतो? स्क्वेअर टाइमने. जर डिस्टन्स क्यूब टाइमने वाढलं तर त्यांच्यामधला जो पिरियडिक टाइम आहे तो स्क्वेअर टाइमने वाढतोय. मग हा लिहायचा कसा? The square of period of revolution around the sun, कुणाभोवती फिरण्याचा? सूर्याभोवती फिरण्याचा, directly proportional to cube of mean distance from mean distance from planet to sun. Thank you.